And I'm getting mighty tired of your trifling ways and of listening to that jackass Bray.
नमस्कार मंडळी, तर आजचा हा व्हिडिओ आहे अगदी अगदी रॉ Florida. खूप कमी लोकांना माहिती आहे की Florida हे पूर्वी एक फॉरेस्ट होतं आणि मोस्ट इरा म्हणजे जी अगदी पूर्वी Florida हे पूर्ण अंडर वॉटर होतं, तिथे लँड असा नव्हताच. It was basically a swampy area. So हे टुरिस्ट प्लेस असल्याकारणाने Floridaमध्ये नेहमीच व्हिजिटर लोकांची गर्दी असते बीचेससाठी, थीम पार्कसाठी, Orlando, Miami, all this places. पण आज मी तुम्हाला दाखवते आहे
आहे हे state parks. So U एसमध्ये स्टेट पार्क्स आणि नॅशनल पार्क्स असे दोन प्रकार आहेत. स्टेट पार्क जे असतं ते स्टेटचं गव्हर्मेंट कंट्रोल करत असतं किंवा त्याच्या अंडर असतं. आणि जे नॅशनल पार्क आहे
म्हणजे तुम्ही ऐकलं असाल अलास्काचे नॅशनल पार्क और कॅलिफोर्नियाचे नॅशनल पार्क, येलोस्टोन, डेनाली आणि अटलांटालाही आहे बरेच नॅशनल पार्क.
ते पार्क ते गव्हर्मेंट, यू एस फेडरल गव्हर्मेंटच्या अंडर असतं. सो जे हे स्टेट पार्क्स आहेत ते आहेत एकदम एकदम ऑर्गॅनिक. जे मूळ Florida आहे ते हे हेच आहे. म्हणजे हे जे पाणी दिसतं हे ह्या पाण्याचं टेम्परेचर बाराही महिने बहात्तर डिग्री, म्हणजे आता बहात्तर डिग्री फॅरमनाईट. इकडे फॅरमनाईट म्हणतात, आपल्या इंडियात डिग्री असतं. सो मला कन्वर्ट करून बघावं लागेल की बहात्तर फॅरमनाईट म्हणजे किती डिग्री, पण जवळपास I think पंधरा डिग्रीपर्यंत असावं. तर या पाण्यात हे इकडे ह्या असं हे स्विमिंगसाठी लोक जातात मोस्टली. मग कनुईंग, कायाकिंग, छोट्या छोट्या बोटी घेऊन देखील जातात. सो जेव्हा कधी इकडे लाँग विकेंड ओर्लँडोचं झकपक जे असतं क्राऊड ते टाळून लोक चूज करतात की एक आपला सरळ साधा दिवस या पार्कमध्ये घालून, या झाडांमध्ये, या नेचरमध्ये. आणि इकडे ॲलिगेटर तुम्हाला माहितीच असतील Floridaमध्ये, मगर, साप, टर्टल, बर्ड्स वॉचिंग, असं एक तुम्हाला आपला शांत दिवस घालवायचा असेल, माझी तरी नक्कीच प्रायोरिटी, प्रेफरन्स, वॉटेवर, मी नेहमी स्टेट पार्क चूज करते. एक छानसा साधासा दिवस घालवायला आपलं हे मस्त ठिकाण असतं. सो हे आहे रेनबो स्टेट पार्क. आम्हाला यायला बराच वेळ झाला इकडे, पण we had good time.
या स्टेट पार्कचे एंट्री तिकीट्स अगदी नॉमिनल असतात, म्हणजे अगदी दहा बारा डॉलर पर पर्सन असे असतात. आतमध्ये तुम्हाला कॅफेटेरिया असतो, एक व्हिजिटर सेंटर असतं जिथे या पार्कबद्दल माहिती असते. सो आम्ही जेव्हा आलो, आम्हाला येता येता बारा वाजले आणि पार्कची कॅपॅसिटी असते किती लोक या पार्कमध्ये राहू शकतात. युजली लाँग वीकेंड्सला हे पार्क फुल कॅपॅसिटी भरून जातं आणि जेव्हा आम्ही आलो तेव्हा असंच झालं. हे park capacity was full, so they ask us to come back. So आम्ही मग आमचा प्लॅन चेंज करून इथेच एक तासावर साई टेम्पल आहे तिकडे गेलो, साईबाबाचं दर्शन घेतलं, तिथे दुपारचा प्रसाद होता. अनफॉर्च्युनेटली मी व्हिडिओ नाही रेकॉर्ड केला कारण खूप क्राऊड होतं. पण तिकडे दर्शन घेऊन आम्ही ते आवरून पुन्हा इकडे चारपर्यंत येऊपर्यंत हे पार्क ओपन झालं होतं. सो चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू.